नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, मी उदय लाड आता Risingstar parbhaniच्या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कुक्कुटपालक बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की इन्क्युबेटर मशीनमध्ये जर उन्हाळ्यात आपण अंडे टाकली तर त्याच्या माध्यमातून आपल्याला काय उन्हाळ्यात 100% पिल्ले प्राप्त होऊ शकतात. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की इन्क्युबेटर मशीनमध्ये उन्हाळ्यात अंडी टाकल्यास त्याच्या माध्यमातून 100% पिल्ले निघू शकतात का? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. देशातील आणि राज्यातील सामान्य कुक्कुटपालक बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागला की इन्क्युबेटर मशीनमध्ये उन्हाळ्यात जर आपण अंडी टाकली तर त्याच्या माध्यमातून 100% पिल्ले निघू शकतात का? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नास आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना आणि कुक्कुटपालक बांधवांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. राहिलं असेल आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांचं आणि कास्तकार बांधवांचं सबस्क्राईब करायचं, तर सर्व कुक्कुटपालक बांधवांना आणि कास्तकार बांधवांना मी हात जोडून या ठिकाणी मनापासून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांनो आणि माय बाप कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच मानत राहणार. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करून घेण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस जरूर या. तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला जरूर ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना सतत मिळत राहतो.
तर कुक्कुटपालक बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की इन्क्युबेटर मशीनमध्ये उन्हाळ्यात अंडे टाकल्यास त्याच्या माध्यमातून पिल्ले निघू शकतात अथवा नाही. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल आहे की आपण इन्क्युबेटर मशीनमध्ये जर उन्हाळ्यात अंडी टाकली तर त्याच्या माध्यमातून आपल्याला पिल्ले मिळणार अथवा नाही. कारण या ठिकाणी हा प्रश्न का विचारला जातोय ते समजून घेणं गरजेचं आहे. कारण उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबडीची अंडी असू द्यात किंवा इतर कोणत्याही कोंबडीची अंडी असू द्यात, यांची विक्री हळूहळू कमी होते आणि मे महिन्यात तर गावरान कोंबडीची अंडी अथवा इतर कोंबड्यांची अंडी विकल्या जात नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये ही अंडी विकल्या जात नसतील तर गावरान कुक्कुटपालक बांधवांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते आणि अशा परिस्थितीमध्ये हे नुकसान टाळण्यासाठी जर आम्ही इन्क्युबेटर खरेदी केलं आणि त्याच्यात जर मे महिन्यात अंडी टाकली तर या ठिकाणी आम्हाला त्याच्या माध्यमातून पिल्ले प्राप्त होणार अथवा नाही, या प्रश्नाचा हा सार आहे की आमची अंडी विकल्या जात नाहीत म्हणून आम्ही इन्क्युबेटर खरेदी करून जर त्याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये अंडी टाकली तर पिल्ले निघणार अथवा नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओत दिलं जाणार आहे की उन्हाळ्यात इन्क्युबेटर मशीनमध्ये अंडे टाकल्यास त्यातून पिल्ले निघणार अथवा नाही. एकच या ठिकाणी सांगतो एका शब्दात, जर योग्य पद्धतीनं केलं तर 100% उन्हाळ्यात इन्क्युबेटर मशीनमध्ये अंडे टाकल्यास त्यातून 100% पिल्ले निघू शकतात. मग कोणत्या अटी आहेत, कोणत्या शर्ती आहेत, सगळं आता समजावून सांगतो. कुक्कुटपालक बांधवांनो, ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणार याबद्दल कसल्याही प्रकारची शंका नाही. पण तत्पूर्वी आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांसाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलोय की आपल्यासारख्या कुक्कुटपालक बांधवांना आजवर सांगणारं कुणी नव्हतं, आपल्यासारख्या कुक्कुटपालक बांधवांना आजवर समजावणारं कुणी नव्हतं. पण इथून पुढे Risingstar parbhaniच्या माध्यमातून मी आणि माझी टीम सामान्य कुक्कुटपालक बांधवांना समजावणार, सांगणार आणि शिकवणार. कारण आम्ही घेऊन आलो आहोत या ठिकाणी Risingstar parbhani अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं जातंय आणि या मार्गदर्शनाचा लाभ घेऊन मित्रांनो आमच्यासोबत जोडले गेलेले कित्येक कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. खऱ्या अर्थानं जर आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपण देखील Risingstar parbhaniच्या या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच सामील होऊ शकतात. परंतु तत्पूर्वी आम्ही मार्गदर्शन कसं करतो हे समजावून सांगतो. त्यानंतर आवडलं तर तुम्ही या ठिकाणी Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. कुणावरही कसल्याही प्रकारची अजिबात बळजबरी इथं नाही.
तर बघा मित्रांनो, आता या ट्रेनिंगमध्ये जॉईन झाल्यावर दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता तुम्हाला माझं त्या ठिकाणी जे आहे तर ऑनलाईन ट्रेनिंगचं सेशन मिळेल. रविवारी संध्याकाळी 7 वाजता सेशन असते. त्याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर होईल, त्याच्यानंतर वेदर बुलेटिन असणार, सरते शेवटी प्रश्न उत्तर म्हणजे तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिले जाईल. इतर दिवशी तुमच्या मनात काही प्रश्न उत्पन्न झाले तर त्यांची उत्तरं तुम्हाला दुपारी 3 ते 8च्या दरम्यान आमचे लखन सर देतील, ज्यांचा नंबर आहे 8421826262. आता आमचा मुख्य उद्देश काय तुम्हाला समजावून सांगतो. आमचे 5 मुख्य उद्दिष्टे तुम्ही समजून घ्या. नंबर 1, गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांचा 80% खाद्य खर्च कमी करून देणे ही आमची जबाबदारी. नंबर 2, गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांच्यावर कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कशा पद्धतीनं करायचं याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल. लसीकरण करून सुद्धा आपली गावरान कोंबडी आणि आपले गावरान पिल्ले जर आजारी पडत असतील तर त्यामागचं कारण शोधून त्या ठिकाणी तात्काळ इलाज कसा करायचा याबद्दल मार्गदर्शन, की ज्याच्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर हा 100% होऊ शकेल कमी. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा जो टॉपिक असतो की हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, त्यांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कशा पद्धतीनं करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन आपल्याला केलं जाते, ज्यामुळे तुम्हाला रिझल्ट हा 100% बेटरच मिळत असतो. चौथा टॉपिक, जंगली पशु पक्षी, शत्रू पक्षी, शत्रू प्राणी, उन्हापासून, थंडीपासून, वादळी वाऱ्यापासून, पावसापासून, अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून आपल्या गावरान कोंबडीचं आणि पिल्लांचं संरक्षण व्हावं म्हणून त्या गावरान कोंबडीसाठी आणि त्या पिल्लांसाठी आदर्श व मजबूत शेड कसा बनवावा. आदर्श व मजबूत शेड बनवत असताना कमीत कमी भांडवल व कमीत कमी जागा कशी वापरावी याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी केलं जाते, ज्यामुळं आपला खूप जास्त पैसा या ठिकाणी जो आहे त्याची बचत होत असते. पाचवं आणि शेवटचं, सरते शेवटी आपल्यापाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ली यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन या ठिकाणी आम्ही करतो. यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं सखोल मार्गदर्शन मिळते की ज्याच्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून अजिबात आपल्याला कोणीही वंचित करू शकणार नाही. मग खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा कॉल करावा लागेल लखन सरांना, ज्यांचा नंबर आहे 8421826262. तुम्ही लखन सरांना कॉल केला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे.
एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला पूर्ण. जर खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. त्यासाठी नंबर नोट करा 8421826262. तर मित्रांनो, चला आपल्या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर घेऊयात की उन्हाळ्यात आपण इन्क्युबेटर मशीनमध्ये अंडी टाकल्यास त्याच्या माध्यमातून पिल्ले प्राप्त होतात अथवा नाही. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की उन्हाळ्यात आपण जर इन्क्युबेटर मशीनमध्ये कोंबड्यांची अंडी टाकली तर 100% त्यातून पिल्ले प्राप्त होऊ शकतात. परंतु या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की उन्हाळ्यामध्ये काही अडचणी असतात, त्या अडचणी दूर करणं गरजेचं आहे. त्या अडचणी कोणत्या होत्या, कशा पद्धतीने दूर करायची हे समजावून सांगतो की ज्यामुळे तुम्हाला 100% रिझल्ट उन्हाळ्यातसुद्धा इन्क्युबेटर मशीनमध्ये प्राप्त होऊ शकतो, समजून घ्या. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, उन्हाळ्यात आपल्याला इन्क्युबेटर मशीनमधून अंडे प्राप्त न होण्याची कारणे कोणती. नंबर 1, आपण जर या ठिकाणी हाय टेम्परेचरमध्ये मशीन ठेवली, म्हणजे आपलं आहे पत्र्याचं शेड म्हणा, तिथं ठेवली, खूपच गरमी व्हायली, मला सांगा टेम्परेचर जर 40-45च्या वर चालले तर अशा परिस्थितीमध्ये ते टेम्परेचर कंट्रोलसुद्धा काहीही करू शकत नाही. दुसरी गोष्ट, आपण जर पॅकबंद डब्यामध्ये अंडे ठेवले असतील त्या अंड्यातून सुद्धा पिल्ले निघत नाहीत, म्हणजे अंडे आपल्याला उन्हाळ्यात योग्य पद्धतीनं साठवावे लागतील तरच या असणाऱ्या मशीनमधून आपल्याला 100% रिझल्ट प्राप्त करू शकतो. मग काय करायचं की ज्यामुळे उन्हाळ्यात इन्क्युबेटर मशीनमधून 100% पिल्ले निघू शकतात, आता समजावून सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की इन्क्युबेटर मशीन कुठे ठेवावी. मित्रांनो, जर उन्हाळ्यात आपल्या इन्क्युबेटर मशीनमधून रिझल्ट पाहिजे असेल तर आपल्याला इन्क्युबेटर मशीन अशा ठिकाणी ठेवावं लागेल की ज्या ठिकाणी थोडा थंडावा आहे. जर तुमचा टीनचा शेड असेल तर त्यावरती ऊसाची पाचट, कडबाच्या पेंड्या, त्यासोबत तुराटी पराठी ठेवा, वेल लावून वरी सोडून द्या, म्हणजे आतमध्ये फार थंड वातावरण झालं पाहिजे. मग असं वातावरण झाल्यानंतर तिथं मशीन ठेवायची. त्यानंतर आपल्याला काय करायचं मित्रांनो, अंडे एकतर फ्रीजमधले घेतले तरी काय प्रॉब्लेम नाही, पण खालच्या कप्प्यातले असावेत. पण ज्यांच्याकडे फ्रीज नाही अशा परिस्थितीमध्ये त्यांनी काय करावं की एखादं मडकं घ्यावं. मडकं घेतल्यानंतर त्याला जमिनीमध्ये खोलवर अर्ध्यापर्यंत त्या ठिकाणी जे आहे ते खड्डा खोदून ठेवायला पाहिजे. आणि या मडक्यामध्ये मग काय करायचं, आपले छोटे छोटे छिद्र पाडायचे, त्याच्यामध्ये अंडे ठेवून द्यायचे. तर बाजूनं बोंद्री म्हणजे बारदाना असतो त्याला गुंडाळायचे, वरून कॉटनचा कपडा, आणि वेळोवेळी तास दोन तासानं पाणी टाकत राहायचे. त्यामुळे ती अंडे काय होणार, एकदम थंड वातावरण राहणार, म्हणजे 5 ते 7 दिवससुद्धा उन्हाळ्यात ते अंडे खराब होणार नाहीत. मग अशा अंड्यांना घ्यायचे, थंड ठिकाणी जिथं मशीन ठेवली त्याच्यामध्ये अंडे ठेवायचे, बस तुम्हाला काहीच करायची गरज नाही. उन्हाळ्यातसुद्धा आपल्याला इन्क्युबेटर मशीनमधून 100% रिझल्ट प्राप्त होऊ शकतो. पण चूक कुठं होत असते की उन्हाळ्यामध्ये इन्क्युबेटर मशीन आपण काय करत असतो, अशा चुकीच्या ठिकाणी ठेवत असतो की ज्यामुळे तिथं टेम्परेचरच एवढं हाय असते की ज्यामुळे आपल्याला 100% तिथं रिझल्ट प्राप्त होऊ शकत नाही. म्हणून मित्रांनो, उन्हाळ्यात आपल्याला जर 100% इन्क्युबेटर मशीनमधून रिझल्ट प्राप्त करायचा असेल तर या गोष्टी लक्षात ठेवा. आणि एक महत्त्वाची गोष्ट की बारीक सारीक माहिती तुम्हाला वेळोवेळी पाहिजे असेल तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा, म्हणजे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला तात्काळ मिळून जाईल, तुमचं नुकसान अजिबात होणार नाही.
Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचा असेल तर मित्रांनो आपल्याला लखन सरांना कॉल करायचा नंबर आहे 8421826262. जसा लखन सरांना आपण कॉल केला की लखन सर फोन उचलतील, फोन उचलले त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर व्हॉट्सअप नंबर 8421826262, तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील, एवढी माहिती पाठवून द्यायची. हे केल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुमचं होईल रजिस्ट्रेशन व आपल्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत अचूक मार्गदर्शन, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला 100% पूर्ण. खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी कॉल करा लखन सरांना 8421826262 या क्रमांकावर. त्याबरोबरच मित्रांनो मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांत 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर मोफत सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर 8421826262, स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. यामुळे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतला जाईल. हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. या व्हिडिओबद्दल व कुक्कुटपालनाबद्दल काही अडचणी असतील तर पाठवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. मला वाटतं हा व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा. त्याचबरोबर इतर कुक्कुटपालक बांधव आणि कास्तकार बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा आणि जरूर मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्व कास्तकार बांधवांना कुक्कुटपालक बांधवांना सतत मिळत राहतो. तर कुक्कुटपालक बांधवांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.